आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री जनधन योजनेच्या खातेधारकांसाठी आणि ज्यांना नवीन जनधन खाते उघडायचे आहे त्यांच्यासाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रधानमंत्री जनधन योजनेच्या माध्यमातून देशातील सर्वसामान्य लोकांचे झिरो बॅलन्स खाते बँका, टपाल कार्यालय म्हणजे पोस्ट ऑफिस आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उघडले जाते. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या बँक खात्यांमधून सरकारकडून ग्राहकांना अनेक सेवा व सुविधा दिल्या जातात. केंद्र सरकारने आपल्या आर्थिक हिताच्या बऱ्याच योजना लागू केल्या आहेत. विविध बँकांच्या माध्यमातून आपण अशा योजनांचा लाभ म्हणजेच फायदा घेऊ शकतो. परंतु अनेकदा बऱ्याच लोकांना विविध सरकारी योजनांची पुरेशी माहिती नसते. त्यामुळे त्या योजनेचे फायदे काय आहेत, त्यासाठी नियम व अटी काय आहेत, त्या सरकारी योजनेचा लाभ कशा प्रकारे घ्यायचा इत्यादी संबंधीची संपूर्ण माहिती नसते. त्यामुळे बऱ्याचदा सरकारकडून विविध हिताच्या व कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या असतानाही अनेक गरजू व पात्र लोकांना त्या योजनांचा फायदा मिळत नाही. जर का तुम्ही जनधन खातेधारक असाल तर ही माहिती तुमच्यासाठी कामाची आहे. आता पाहू या जनधन खात्याचे फायदे काय आहेत. नंबर एक, भारतात राहणारा कोणताही नागरिक ज्याचे वय कमीत कमी दहा वर्ष किंवा त्याहून अधिक आहे तो जनधन खाते उघडू शकतो. नंबर दोन, जनधन खात्यासोबतच खातेधारकाला एक रुपे डेबिट कार्ड दिले जाते. या कार्डवर दोन लाख रुपयांचा दुर्घटना विमा दिला जातो. नंबर तीन, जनधन खातेधारकाचा अपघात झाल्यास त्याला तीस हजार रुपये दिले जातात. नंबर चार, याशिवाय जर खातेधारकाचा दुर्दैवाने अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला दोन लाख रुपयांची रक्कम दिली जाते. आता पाहू जनधन खातेदारांना ओव्हरड्राफ्ट सुविधेअंतर्गत दहा हजार रुपये मिळतात, मात्र ते कसे मिळतील ते पाहूया. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत तुमच्या बँक खात्यात बॅलन्स नसेल तरी, म्हणजे तुमच्या खात्यात पैसे नसतील तरी दहा हजार रुपयापर्यंतच्या ओव्हरड्राफ्टची सुविधा दिली जाते. ही ओडी सुविधा अल्प मुदतीच्या कर्जासारखी आहे. पूर्वी म्हणजे याआधी या सुविधेअंतर्गत फक्त पाच हजार रुपये दिले जात होते, मात्र आता केंद्र सरकारने ही रक्कम दहा हजार रुपयांपर्यंत वाढवली आहे. आता पाहू कोणाला मिळतो या ओडी सुविधेचा लाभ म्हणजे फायदा. ज्या लोकांचे जनधन बँक खाते सहा महिने जुने आहे आणि योग्य प्रकारे ते बँक खाते मेंटेन केलेले आहे व तसेच या दहा हजार रुपयांच्या ओव्हरड्राफ्ट सुविधेचा लाभ घेण्यासाठी कमाल खातेदाराची वयोमर्यादा ही पासष्ट वर्ष असली पाहिजे. विशेष म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपले जनधन बँक खाते आधार कार्डशी लिंक केले आहे त्यांनाच या सुविधेचा लाभ मिळणार आहे. या ओव्हरड्राफ्ट सुविधेचा लाभ घेण्यासाठी आणि अधिकच्या माहितीसाठी तुमच्या जवळच्या बँक शाखेशी संपर्क देखील साधू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.